नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हिमालय पर्वत या विषयावर दहा ओळींचा सुंदर निबंध. हिमालय हा जगातील सर्वात उंच पर्वतरांग आहे. हिमालय हे भारताच्या उत्तरेला पसरलेला असून अनेक देशांमध्ये आहे. हिमालय म्हणजे हिमाचा आलय म्हणजे बर्फाचे घर होय. हिमालय पर्वतरांगेत माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा या नद्यांचा उगम हिमालयातूनच होतो. हिमालयात अनेक बर्फ असणारे शिखरे, हिमनद्या आणि दाट जंगल आहेत. हिमालयामुळे भारताचे हवामान थंड आणि समसमान राहते. हिमालयामध्ये प्राणी आणि दुर्मिळ वनस्पती हिमालयात आढळतात. हिमालय यालाच प्राकृतिक ढाल म्हणजे नैसर्गिक संरक्षण असेही म्हटले जाते. हिमालय भारताच्या नैसर्गिक सौंदर्याचे अनमोल रत्न आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.